श्रीमाता श्री क्षेत्र परळी वैद्यनाथ पासून पाच किलोमीटर अंतरावर अंबा आरोग्य भवानी डोंगर तुकाई यांचं मंदिर आहे. श्री गुरुचरित्र अध्याय क्रमांक सोळामध्ये उल्लेख केल्याप्रमाणे समस्त शिष्यांना तीर्थयात्रेचं विधान सांगून भगवान श्रीमन नृसिंह सरस्वती महाराज आणि श्री सिद्ध की ज्यांनी नामधारकांना गुरुचरित्र सांगून उपकृत केलं, ते दोघंही इथे एक वर्षासाठी अज्ञातवासात श्रीमातेंच्या साधनेला बसल्याचा उल्लेख आहे. म्हणून ज्या ठिकाणी स्वतः श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी एक वर्षापर्यंत त्यांच्या श्रीविद्या साधनेतला महत्वाचा उपासना काळ जिथे घालवला तिथे हे आरोग्य भवानी मंदिर आहे. इथे श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांची गुफा सुद्धा आहे. हे माता आरोग्य भवानीचं मंदिरातील मुख्य श्री विग्रह. या श्रीविग्रहाच्याच बाजूला साधारणतः जमिनीमध्ये दहा फुटाच्या अंतरावर हे नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या एक वर्षाच्या श्रीविद्या साधनेचं स्थल आहे. आतमध्ये उतरता येतं. श्री गुरुकृपेने या दर्शनाचा आणि इथे यथाशक्ती जपाचा योग आला. श्रीमाता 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 श्रीमाता. या श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या पादुका आणि इथे स्थापित त्यांची मूर्ती. हेच ते ठिकाण ज्या ठिकाणी महाराजांनी एक वर्षापर्यंत श्रीविद्या साधनेतल्या काही क्रमाचा जप संपन्न केलेला. श्री गुरुकृपेने आज या ठिकाणच्या दर्शनाचा आणि जपाचा योग आला. श्री गुरु चरणार्पणमस्तु.